तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न चौथा बघू. एका अपूर्णांकी संख्येच्या अंशात तसेच छेदात प्रत्येकी एक मिळवल्यास अपूर्णांकाची किंमत एक छेदिले दोन होते आणि त्याच्या अंशातून तसेच छेदातून एक वजा केल्यास मिळणाऱ्या अपूर्णांकाची किंमत एक छेदिले तीन होते. तर तो अपूर्णांक आपल्याला शोधायचा आहे. तो अपूर्णांक शोधा. मग आता आपल्याला अगोदर काय गृहीत धरावं लागेल की समजा अपूर्णांकाचा अंश काय आहे, यक्स मानू. म्हणजे समजा आपण गृहीत धरू समजा अगोदर समजा अपूर्णांकाचा अंश अपूर्णांकाचा अंश अपूर्णांकाचा अंश बरोबर यक्स मानू. अपूर्णांकाचा अंश बरोबर काय यक्स मानू आणि छेद बरोबर काय वाय मानू. छेद बरोबर वाय मानू. म्हणून तो अपूर्णांक काय होईल, म्हणून लिहायचं तो अपूर्णांक बरोबर आहे, तो अपूर्णांक काय होईल, अंश वरील लिहायचा, छेद खाली लिहायचा. तो अपूर्णांक बरोबर काही यक्स छेदिले वाय होईल. आलं लक्षात? सुरुवातीला आपल्याला गृहीत धरायचे, समजा अपूर्णांकाचा अंश यक्स मानायचा, छेद काय आहे वाय मानू. म्हणून तो अपूर्णांक काय झाला, अंश छेदिले छेद आहे, मग यक्स छेदिले काय झाले वाय झाले. आता आपल्याला पहिल्या अटीनुसार समीकरण तयार करायचं. पहिल्या अटीनुसार समीकरण आपण घेऊ. आता पहिली अट काय आहे, एका अपूर्णांकी संख्येच्या अंशात तसेच छेदात प्रत्येकी एक मिळवल्यास अपूर्णांकाची किंमत काय होते, एक छेदिले दोन होते. म्हणजे काय सांगितलं आपल्याला की अपूर्णांकामध्ये सुद्धा आपण एक मिळवलेला आहे, छेदामध्ये सुद्धा आपण एक मिळवलेला आहे, तर त्या अपूर्णांकाची किंमत काय होते, एक छेदिले दोन होते. मग आपण आता मिळवू, यक्स अधिक एक छेदिले वाय अधिक एक बरोबर किती आहेत, एक छेदिले किती आहे, दोन आहे. आपल्याला हे दिलेले आहे. आता आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये तिरपा गुणाकार करून घ्या. मग आता तिरपा गुणाकार जर केला तर काय होईल, याला कंस केले आपण, मग दोन कंसामध्ये यक्स अधिक एक बरोबर आहे एक कंसात वाय अधिक एक. बघा आपण काय केलं, तिरपा गुणाकार केला. दोन ना काय केलं, या कंसात दोन ला गुणायचं, वाय अधिक एक ना याला गुणायचं, तिरपा गुणाकार केला. मग तिरपा गुणाकार केला तर काय होईल, दोन एक्स अधिक दोन बरोबर आहे वाय अधिक काय आहे एक आहे. वाय अधिक एक न गुणलं तर तीच संख्या त्याच्यामध्ये राहणार आहे, वाय अधिक एक. मग आता वायचा टर्म इकडच्या बाजूला घ्या, म्हणजे समीकरण काय तयार होईल, दोन एक्स वजा वाय बरोबर आहे. बघा, अधिक वाय इकडे आणले की वजा वाय झाले. अधिक दोन आहे, तिकडे गेल्यानंतर काय होतील? वजा दोन. म्हणजे समीकरण काय तयार होते मग? दोन एक्स वजा वाय बरोबर आहे वजा एक. समीकरण नंबर एक तयार झालं. तर या पद्धतीने आपल्याला समीकरण नंबर एक आपण याच्यामध्ये तयार केलेलं आहे. समीकरण नंबर एक आपण तयार केलेलं आहे. आता दुसरी अट काय की त्याच्या अंशातून तसेच छेदातून एक वजा केल्यास. आता अंशातून आणि छेदातून काय केलं आपण? एक वजा केला. एक्स वजा एक कंसात घेतले, वाय वजा एक बरोबर आहे. त्या अपूर्णांकाची किंमत काय होते? एक छेदिले तीन होती. एक छेदिले काय घेतली आपण? तीन होती किंमत. मग आता पुन्हा तसाच तिरपा गुणाकार करा. तीन कंसामध्ये एक्स वजा एक बरोबर आहे एक कंसामध्ये वाय वजा एक. काय केलं आपण? तिरपा गुणाकार केला. तीन न कशाला गुणलं? एक्स वजा एक ला गुणलं. एक न कशाला गुणलं? वाय वजा एक ला गुणलं. मग तीन न जर कंसाला गुणलं तर काय येतील? तीन एक्स वजा तीन बरोबर आहे. एक न गुणल्यानंतर तीच संख्या राहणार, वाय वजा एक. तीन एक्स आता अधिक वाय इकडे आल्यानंतर काय झाले? वजा वाय बरोबर आहे वजा एक. आता वजा तीन आहे, तिकडे गेल्यानंतर काय झाले? अधिक तीन झाले. म्हणजेच मग समीकरण काय तयार झालं आपल्याला? तीन एक्स वजा वाय बरोबर किती आहे? दोन. समीकरण नंबर किती तयार झाले? हे दोन तयार झाले. समीकरण नंबर एक आणि समीकरण नंबर दोन आपल्याला तयार झालेली आहे. समीकरण नंबर एक आणि समीकरण नंबर दोन तयार झालेली आहे. आता आपल्याला एक आणि दोन आपल्याला सोडवायचं आहे. मग इथं लिहिलं आपण दोन एक्स वजा वाय बरोबर किती आहे? वजा एक. आणि तीन एक्स वजा वाय बरोबर किती आहेत? दोन आहे. मग आता आपल्याला एक आणि दोनची काय करावं लागेल? समीकरण नंबर एक आणि समीकरण नंबर दोन. आता बघा, चिन्ह दोघांची कसे आहेत? सारखी आहे. तिथं वाय, इथं वजा वाय, सहगुणक मात्र सारखी आहे. त्याचा एकच आहे, याचा एकच आहे. मग असं चिन्ह जर सारखे समान असतील तर आपल्याला काय करायचं? वजाबाकी करून आपल्याला करायचं आहे. कारण आपल्याला एक चिन्ह धन पाहिजे, ते एक चिन्ह ऋण पाहिजे. मग असं जर असेल तर काय करायचं? एक आणि दोनची वजाबाकी करून, इथं लिहायचं वजाबाकी करून. मग वजाबाकी जर केली तर इथं वजा चिन्ह होईल, इथं काय होईल? अधिक, इथं काय होईल? वजा. बघा, वजाबाकी केली की चिन्हामध्ये आपल्याला बदल करायचं. दुसऱ्या याच्यामध्ये चिन्हामध्ये काय करायचं? बदल करायचं. अगोदरचं जे चिन्ह आहे ते वजाचं चिन्ह आहे, काढून टाकलं. इथं अधिकचं आहे म्हणून वजा घेतलं, इथं अधिक आहे म्हणून वजा घेतलं. आता वजा तीन एक्स मधून दोन एक्स काढले म्हणजे किती राहिले? वजा एक्स राहिले. बरोबर आहे. वजा एक आहे, वजा दोन आहे, दोन्ही वजा वजा जर असतील तर त्याची बेरीज करायची, वजाचं चिन्ह आपल्याला द्यायचं आहे. म्हणजे किती आले? वजा किती आले? तीन आले. दोन्ही चिन्ह वजा वजा आहेत म्हणून एक्स बरोबर काय घ्यायचं? तीन आहे. एक्स बरोबर किंमत किती आली? तीन आली.
एक्स बरोबर तीन किंमत आपल्याला आलेली आहे. आता एक्स बरोबर तीन जी आलेली किंमत आहे, एक्स बरोबर तीन जी किंमत आली ती आपल्याला काय करायची आहे? समीकरण नंबर एक मध्ये ठेवा किंवा दोन मध्ये आपल्याला ठेवून द्यायची आहे. आता एक मध्ये आपण समी एक मध्ये जर ठेवली किंमत तर काय होईल? तसं लिहायचं, एक्स बरोबर तीन ही किंमत, एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण नंबर एक मध्ये ठेवून एक मध्ये ठेवून द्यायची, एक मध्ये ठेवून एक मध्ये ठेवून द्या. मग एक मध्ये ठेवून दिल्याच्या नंतर काय होईल आपल्याला? एक मध्ये ठेवून द्या. मग काही दोन एक्स वजा वाय बरोबर किती आहे? वजा एक आहे. एक्सच्या ठिकाणी तीन ठेवली, दोन गुणिले तीन वजा वाय बरोबर किती आहे? वजा एक आहे. मग सहा वजा वाय बरोबर किती आहे? वजा एक आहे. वजा वाय बरोबर आहे वजा एक वजा सहा, वजा वाय वजा एक झाले. मग वजा वाय बरोबर आहे मग किती झाले? वजा सात झाली. मग वाय बरोबर आहे, दोन्ही ऋण ऋण असली की काय झाली? धन. मग वाय बरोबर किती झाली? सात किंमत. वाय बरोबर काय आहे? सात किंमत आपल्याला झालेली आहे. बघा कशी आली, एक्सच्या ठिकाणी ठेवली दोन गुणिले तीन वजा वाय बरोबर वजा एक आहे. सहा अधिक सहा आहे वजा वाय बरोबर वजा एक, अधिक सहा आहे तिकडे गेल्यानंतर काय झाली? वजा सहा झाली. वजा वाय बरोबर वजा एक वजा सहा, दोन्ही चिन्ह याला वजा वजा चिन्ह आहे, वजा एक वजा सहा म्हणजे किती झाली? वजा सात झाली. वाय बरोबर किती आली? सात किंमत आली. आता <clears throat> आपल्याला एक्स ची किंमत आलेली आहे तीन, वाय ची किंमत किती आलेली आहे? सात. म्हणून खाली लिहायचं तर तो अपूर्णांक बरोबर आहे, तो अपूर्ण, हे आपल्याला शेवटचं उत्तर आहे. तो अपूर्णांक बरोबर आहे, तो अपूर्णांक बरोबर आहे यक्स छेदिले वाय. तो अपूर्णांक बरोबर काय? यक्स छेदिले वाय. मग यक्स ची किंमत ठेवा किती आहे? तीन, वाय ची किंमत किती आहे? सात. मग तो अपूर्णांक बरोबर आपल्याला काय दिलं आहे? तीन छेदिले सात. तर असं आपल्याला गणित हे सोडवायचं आहे. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्ते.